नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jalna shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज नऊ सप्टेंबर, वार मंगळवार. आज आपण आलो आहोत जालना या म्हैस बाजारामध्ये. बघू शकता, हा आहे जालना म्हैस बाजार. तर आज आपण बघणार आहोत म्हशीची खरेदी विक्री कशी होते. तर मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता मित्रांनो, बघू शकता एका शेतकऱ्याने ही म्हैस विक्रीसाठी बाजारात आणली होती, पण ही म्हैस रिटर्न चालली आहे, परत चालली आहे. तर आपण त्यांना विचारणार आहोत, म्हशीची किंमत विचारणार आहोत, म्हशीची मागणी कशी झाली ते पण आपण यांना विचारणार आहोत. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे, जाफर जातीची आणि एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. भैया, तुमची का?
हो.
बरं बरं, काय नाव आपलं?
विठ्ठल सुरेश उगले.
गाव?
देऊळगाव उगले, जाफराबाद, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
ठीक आहे ठीक आहे. बरं, किती किंमत सांगता याची?
हिची एक चाळीस सांगतो.
एक लाख चाळीस हजार रुपये. किती दिवस बाकी दिला अजून?
तिला पंधरा दिवस बाकी आहेत.
पंधरा दिवस बाकी दिला. एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगतायत. कशी मागणी झाली बाजारात?
मागणीची एक लाख तीस हजार पर्यंत झाली.
एक लाख तीस हजारपर्यंत झाली. आता एक लाख चाळीस सांगतायत, एक गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल.
होईल ना, होईल ना.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बहात्तर सत्त्याण्णव त्र्याण्णव
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बहात्तर सत्त्याण्णव त्र्याण्णव.
त्र्याण्णव.
तर मित्रांनो, ज्यांना एम एस खरेदी करायची असेल या सं या नंबरवर संपर्क करून तुम्ही एम एस खरेदी करू शकता. बघू शकता, एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे, चांगली क्वालिटीची म्हैस आहे. समोर घ्या बाय, समोर घ्या.
काय झालं का?
तर मित्रांनो, बघू शकता, जालना या म्हैस बाजारात शेतकऱ्यांनी ही म्हैस खरेदी केली आहे. तुम्ही घेतली का?
हा.
काय नाव आपलं? गाव?
पुरं.
बरं बरं, कशी घेतली आता हे?
ही एक महिन्याचं नेले, बच्चे मेलले.
हां हां.
तिला नऊ लिटर दूध आहे.
नऊ लिटर दूध आहे.
हा.
कशी घेतली?
ही घेतली छप्पनला.
छप्पन हजार रुपयाला. बघू शकता मित्रांनो, छप्पन हजार रुपये म्हैस घेतलेले आहे. नऊ लिटर दूध आहे हिला. घ्या, समोर घ्या. नऊ लिटरची म्हैस आहे, छप्पन हजार रुपयाला घेतलेली आहे.
फॉलो करून घेऊन.
मित्रांनो, बघू शकता, जालना या म्हैस बाजारात तोलावरची म्हैस एका शेतकऱ्याने खरेदी केली आहे. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. तर आपण विचारणार आहोत शेतकऱ्यांना याची अंदाजे किंमत. कोणी घेतली? कोणी घेतली?
आम्ही
काय नाव आपलं?
अंकुश शेषराव मुंडे, पानेगाव.
गाव?
पानेगाव.
पानेगाव. बरं, आता किती दिवस बाकी आहे?
पंधरा दिवस.
पंधरा ती म्हणले आता ते आता.
पंधरा व्यापाऱ्याने सांगितलं पंधरा दिवस बाकी आहेत अजून.
पंधरा आपण धरली पंधरा.
बरोबर, पंधरा दिवस लागतील पण याला.
ते पंधरा दिवस धरी समजा आपण दहा दिवस पाच दिवस त्यानं दहा दिवस सांगितले, आपण पाच शिल्लक धरायचे.
बरं बरं सु बरं व्यापाऱ्याने सुरुवातीला किती सांगितले होते?
व्यापारी सुरुवातीला पंच्याऐंशी हजार सांगितले.
पंच्याऐंशी हजार रुपये.
हा, आम्ही बहात्तरला लगेच कॅश घेऊन टाकली.
तुम्ही कशी मागितली? बहात्तर हजार रुपयाचा व्यवहार झाला.
हा,
बरं, दुधाची गॅरंटी?
दुधाची त्यांनी सांगली बा पाच लिटर दूध देईन, आपण चारच धरायचं टायमाला.
तर बघू शकता मित्रांनो, बहात्तर हजार रुपये या म्हशीची खरेदी केली आहे. मुरा जातीची ही म्हैस आहे. बघू, समोर घ्या.
चला वडा.
बहात्तर हजार रुपयाला घेतलेली म्हैस आहे. एक आठ ते दहा दिवस हिला बाकी आहेत. बघू शकता म्हशीची क्वालिटी. धन्यवाद. बघू शकता जालना या म्हैस बाजारात वगारी विक्रीसाठी एका शेतकऱ्याने आणले आहेत. आपण विचारणार आहोत त्याची अंदाजे किंमत कशी आहे. बघू शकता वगैरे. कोणाचे आहेत वगैरे? तुमचे आहे का? राम राम. की दोन्ही पण तुमचेच आहे का?
हा, दोन आपले.
बरं बरं. किती किंमत सांगताय?
चाळीस.
चाळीस हजार रुपये. कशी मागणी झाली आतापर्यंत?
पस्तीसला मागले.
पस्तीस हजार रुपये मागितलं.
हा.
द्यायचे कसे?
नाही, पस्तीस.
चाळीस कमी द्यायचे नाही.
चाळीस
काय नाव आपलं?
ससाने, बबन नारायण ससाने.
गाव?
डांबरी.
डांबरी. Mobile number? Mobile number नाही माहीत.
नव्याण्णव तेवीस पंच्याऐंशी एक्क्याऐंशी अकरा.
ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो ज्यांना तर मित्रांनो ज्यांना वगैरे खरेदी करायची असेल या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही वगैरे खरेदी करू शकता.
ही आपली म्हैस.
बघू शकता डांबरी या गावच्या वगैरे आहेत.
मागायला.